Badlapur ची घटना ताजी असतानाच बुलढाण्यात आता शिक्षकाकडून तिसरीच्या वर्गातल्या विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याची घटना घडली. सिंदखेड राजा तालुक्यातल्या Warddiमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये तिसरी वर्गातल्या विद्यार्थिनीचा शिक्षकाकडून विनयभंग करण्यात आला. यासोबतच आणखी 3 विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याची धक्कादायक माहिती समोर आली. या प्रकरणी नराधम शिक्षक खुशाल उगले याला अटक करण्यात आली. शिक्षकाविरोधात पॉक्सोसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. बुलढाण्यामध्ये तिसरीत शिकणाऱ्या विद्यार्थिनींचा विनयभंग करण्यात आला. या प्रकरणी नराधम शिक्षकाला आता अटक करण्यात आली आहे. आता शिक्षकाविरोधात पॉक्सोसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Badlapur मधली घटना ताजी असतानाच बुलढाण्यात शिक्षकाकडून तिसरीच्या वर्गातल्या विद्यार्थिनींचा विनयभंग झाल्याची घटना घडली. सिंदखेड राजा तालुक्यातल्या Warddiमध्ये जिल्हा परिषद शाळेच्या तिसरी वर्गातल्या विद्यार्थिनींचा या शिक्षकाकडून विनयभंग झाला. या प्रकरणी आता नराधम शिक्षकाला अटक करण्यात आली.
Zee 24 taas.